बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
महाराष्ट्रात 2024च्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता सर्वच पक्षांनी आपली रणनीती आखायला सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून rashtrawadi काँग्रेस शरद पवार पक्षाच्या प्रवक्त्यांनी नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत पक्षाच्या नेत्या खासदार supriya sule यांनी davendra Fandnvis यांना लक्ष्य करण्याच्या सूचना दिल्या अशी माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत टारगेट फक्त फडणवीसच हे अधोरेखित होत आहे. या निवडणुकीत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबाबत सौम्य भूमिका घेऊन मुख्यमंत्र्यांवर टीका करायची नाही, मात्र सरकारवर टीका करताना फक्त davendra Fandnvis यांच्यावर टीका करायची असे कार्यकर्त्यांना सांगण्यात आले. शिवाय मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील कोणीही टीका करायची नाही, आपण त्यांच्या बाजूने आहोत असे देखील सांगण्यात आले. आणि या प्रचारात अजित पवार यांच्याबाबत कोणीही सहानुभूती दाखवणार नाही असे देखील सांगण्यात आले. म्हणजेच एकनाथ शिंदे से बैर नहीं देवेंद्र तेरी खैर नहीं असा प्रचाराचा अजेंडा सेट करण्यात आला. यापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने देखील नेहमीच फडणवीस यांना लक्ष्य केले आहे. आता पुढील प्रचारात महाविकास आघाडीचे इतर पक्ष देखील फडणवीस यांना लक्ष्य करतील यात शंका नाही. एकंदरीत विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात फडणवीस हे केंद्रस्थानी असणार आहेत. मात्र यावर पडळकर यांनी संताप व्यक्त केला आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जसा बाप तशी लेक म्हणत शरद पवार जातीयवादाचं विद्यापीठ आहे असं म्हटले आहे. माध्यमांशी बोलताना पडळकर म्हणाले, davendra Fandnvis यांना नियोजनबद्ध पद्धतीने कसं टार्गेट केलं जातं, त्यांच्यावर हल्ला केला जातोय. तो हल्ला करून घेण्यासाठी काही माणसे उभी करून विशिष्ट संघटनांना बळ द्यायचे, काही पत्रकारांना हाताशी धरायचे आणि देवेंद्र फडणवीसांवर जातीयवादातून टीका करायची. ते पुढे म्हणाले, महाराष्ट्रात जे जातीवादाचं विष पेरलं जातं त्याकडे जनता सुज्ञपणाने बघते. पवारांचा फॉर्म्युला आहे पुरोगामीच्या बाता मारायच्या आणि जातीवादावर चर्चा घडवायच्या. फडणवीस तुम्हाला पुरून उरले, ते कशातच सापडत नाहीत म्हणून त्यांच्या जातीवर बोला. दरम्यान अजित पवारांनाही सहानुभूती दाखवायची नाही असं पुढे जाऊन supriya sule सांगतात. अजित पवार महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजनेसाठी फिरतायत आणि supriya sule स्वतःतील लाडकी बहीण महाराष्ट्राला दाखवतायत अशी खोचक टीकाही पडळकरांनी सुप्रिया सुळेंवर केली. एकंदरीत महाराष्ट्राचे राजकारण आता निवडणुकीच्या तोंडावर तापले असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. आता या सर्वांवर उपमुख्यमंत्री davendra Fandnvis कशा प्रकारे मात करतात आणि काय प्रत्युत्तर देतात त्याकडे राज्याचे लक्ष लागून.